Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा तालुक्यातील भवानदगड येथील सुनील नामदेव कोरडे व शेवंता लीलाधर चौधरी यांच्या घरावर सुरगाणा पोलिसांनी छापा टाकून गावठी हातभट्टी दारू अड्डा उद्ध्वस्त करत अकरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून नष्ट करण्यात आला आहे. सुरगाणा पोलिसांनी मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पोलीस निरीक्षक राहुल मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली तुळशीराम चौधरी, नितीन ढेपले, शिवराम गायकवाड, सुभाष गावित, रमेश चव्हाण यांनी घटनास्थळी जाऊन दारू तयार करण्यासाठी सडवलेले रसायन, निळ्या रंगाचे प्लास्टिक टप, शंभर लिटर मापाचे दोन टपमध्ये फसफसते उग्रवासाचे गुळ, मोह नवसागर मिश्रित रसायन एकशे सत्तर लिटर, हातभट्टीची दारू तयार करण्यासाठी लागणारे रसायन प्रति पन्नास रुपये लिटर प्रमाणे अकरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल स्वतःच्या कब्जात बाळगताना मिळून आला, म्हणून सुरगाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पुढील तपास हवालदार चेतन बागुल करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.